तर नमस्कार मित्रांनो, मी किशोर गावंडे, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आपल्या अंड्याची कलेक्शन किती झालेलं आज ते बघूया. तर मित्रांनो, अदलोक आमच्या कोंबड्या इथले अंडे देत नव्हते, पण आता आम्ही ना त्यांना बरोबर त्यांची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे आता अंडे द्यायला लागले जास्ती. तर मित्रांनो, आजचं आपण कलेक्शन बघूया. चला चला मित्रांनो. तर मित्रांनो, सेफ्टी तर त्यांना त्यामुळे कुलूप लावायला पाहिजे. तर मित्रांनो, बघू शकता आपल्या इकडे प्युअर गावरान कोंबड्या आहेत, कोणतीही इतर जातीची नाही आहे याच्यामध्ये. तर मित्रांनो, आम्ही ना कॅरेट घेतलेला आहे. तर तुम्हाला आता पाहू आपण कलेक्शन किती झालेलं आहे. आम्ही ना आता आमच्या कोंबड्या खाली अंडे देत होते, त्यामुळे आम्ही ना आमचे कॅरेट लावलेलं आहे. 2 कॅरेट, एक खोका ठेवलेला आहे, तिकडे एक आपली कॅन लावलेली आहे, वदर 2 खोके. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता यामुळे आमचं काय झालेलं आहे, अंडे जास्ती मिळाले आहे. तर मित्रांनो, बघू शकता हे 2 दिवसाच्या अगोदरचे अंडे आहेत, जास्ती दिवस झालेले नाही. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला 3 अंडे सापडले आहेत. बघू शकता मित्रांनो, प्युअर गावठी. तर मित्रांनो, आपलं पोल्ट्रीचं अंड असलं की ते याच्यामध्ये एवढं मोठं दिसते आणि याच्यामध्ये आता हे गावठी अंड अर्धच दिसते, त्यामुळे मित्रांनो, तर मित्रांनो आता 3 निघलेले आहे, अजून याच्यामध्ये 2 आहे, 3 आहेत. आणि मित्रांनो, याच्यामध्ये 4 अंडे मिळालेले आहेत. तर मित्रांनो, बघू शकता आमच्या अंड्यांची क्वालिटी लहान आहे पण छान आहे. तर मित्रांनो बघा, चला अजून बघूया कुठे कुठे अंडे मिळालेले आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये मी एक मिळालेला अंड, हे सगळ्यात छोट्या कोंबडीच आहे, ते आताच अंड्यावर आलेली आहे. बघू शकता तुम्ही, ते एक काळी कोंबडी ते आताच सध्या अंड्यावर आलेली आहे या 2 दिवसात, त्यामुळे हे लहान अंड आहे. तर मित्रांनो, अजून बघूया. तर तुम्ही बघू शकता एकदम गावठी आणि 100% गावरान असा पोल्ट्री फार्म आहे आपला. तर आपल्याला हा पोल्ट्री फार्म मोठ्या स्तरावर न्यायचा आहे. तर मित्रांनो, आपण आता पुढची प्रक्रिया करणारच आहे. तर मित्रांनो, अजून आपले याच्यामध्ये 2 अंडी सापडलेली आहे.
तर मित्रांनो, आमचं या कॅरेटमुळे काय झालेलं आहे मित्रांनो, या कॅरेटमुळे आपल्याला जास्ती अंडी मिळायला लागलेली आहे, कारण की ते खाली अंडी देत होती. तर मित्रांनो, आम्हाला आज 13 अंडी मिळालेली आहे. तर मित्रांनो, आमचा या कॅरेटमुळे एकच फायदा झालेला आहे, आमच्या कोंबड्या इतर कुठं अंडे देत नाही, ते आम्हाला वेचायला बी कठीण जात नाही. कॅरेटमध्ये दिलं की आम्हाला लवकर बी काढता येते अंडी. तर मित्रांनो, आपली अंडी विक्रीकरिता बी उपलब्ध आहे. माझा नंबर आहे 9022714980. आपल्या गावरान गावठी पोल्ट्री फार्मला सपोर्ट करा, लाईक आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आमच्या चॅनलला बेल आयकॉनला लाईक करा, त्यामुळे आमचे पुढील व्हिडिओ तुम्हाला माहीत पडतील. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे आमच्या गावरान कोंबड्या. त्यांना ते पांढरी कोंबडी दाखव, फारमचीच वाटते पण गावरान आहे प्युअर. बघू शकता मित्रांनो, सगळ्यात गावरान कोंबड्या आहेत. तर आम्हाला आता मुक्त संचार करायचा आहे त्याचा. आम्ही तुम्हाला दाखवणारच आहे पुढील व्हिडिओमध्ये मुक्त संचार कसा करायचा आहे. तर आमचा बाहेर आहे वावर, त्या वावरामध्ये आम्हाला मुक्त संचार करायचा आहे. तर मित्रांनो, आज आपले 13 अंडे आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.